आपण पाहत आहात यम चोवीस तास इस्लामपूर येथे रागाने बघितल्याच्या कारणावरून यल्लामा चौकात युवकाचा खून इस्लामपूर तालुका वाळवा येथे एकमेकांकडे रागाने बघितल्याच्या किरकोळ कारणावरून यल्लामा चौकात तिघांनी मिळून एकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याची खळबळजनक घटना सोमवारी तारीख सत्तावीस रोजी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास घडली आहे गौरव हेमंत कुलकर्णी वय वीस राहणार गणेश भाजी मंडई इस्लामपूर असे मृत युवकाचे नाव आहे या प्रकरणी अट्टल गुंड व यापूर्वी खुनाच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या सौरभ सुशील पाटील राहणार इस्लामपूर जहांगीर मुजावर राहणार गोटकिंडी तालुका वाळवा व विजय उर्फ सोन्या थुलुगडे राहणार इस्लामपूर तालुका वाळवा अशी निष्पन्न आरोपींची नावे आहेत या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे इस्लामपूर पोलिसांनी काल रात्रीच या तिघांना ताब्यात घेतले असून याबाबत मिळालेली माहिती अशी गौरव कुलकर्णी सौरभ पाटील याच्याकडे किरकोळ कारणावरून झालेल्या वादात रागाने बघितल्याचे निमित्त झाले यात रागाच्या भरात सौरभ याने त्याच्या अन्य दोन सहकार्यांना घेऊन गौरव कुलकर्णी याचा चाकूने भोसकून खून केला सोमवारी रात्री उशिरा येथील यल्लामा चौकात ही घटना घडली गौरव हा व्यवसायाने फोटोग्राफर होता घटनेचे वृत्त समजताच पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी आपली यंत्रणा तत्काळ सक्रिय करत या तिघांना ताब्यात घेतले आहे सौरभ पाटील हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचे व अन्य दोन गुन्हे दाखल आहेत सध्या तो जामिनावर बाहेर होता दरम्यान त्याने हा आणखीन एक गुन्हा केला आहे